सांगोला मंगळवेढा या आपल्या विभागाचे एक कार्यतत्पर आणि कर्तव्यदक्ष असे प्रांतसाहेब आदरणीय माळीसाहेब, त्यांच्या समवेत आलेले महसूल खात्याचे सर्व अधिकारी, गावचे सर्व नेते मंडळी, सर्व पक्षाचे नेते मंडळी, जमलेले ग्रामस्थ आणि अठरा जुलैच्या अपघातात दुर्दैवानं बाधित झालेले सर्व या ठिकाणचे वारस, आपल्या गावावर अचानकपणे निष्पाप अशा कष्ट करणाऱ्या मजूर वर्गातील महिलांवर एक घात झाला आणि एक संपूर्ण तालुक्यातच त्याचं दुःखाचं एक सावट पसरलं. तातडीची त्या कुटुंबाला मदत व्हावी या जाणीवेतून व्यक्तिगत माझ्या वतीनं मी त्यावेळी यथाशक्य आहे तेवढी मदत पोचवली. मुख्यमंत्री सहायता निधीचा प्रस्ताव आदरणीय माळीसाहेब, प्रांतसाहेब आपले आणि तहसीलदार कनसे साहेब, त्यांची आई आजारी असल्यामुळे ते आज आले नाही. त्या दोन सक्षम अधिकाऱ्यांनी अतिशय वेगात मुंबईला तो प्रस्ताव पोचवला. मी प्रस्तावात प्रत्येकी पाच लाख रुपये द्यावयाची मागणी माझ्या पत्रातून केली होती, पण दुर्दैवानं त्याचवेळी मी आजारी पडलो आणि मला दीड महिना दवाखान्यात थांबावं लागलं. तरी डॉक्टर निलेश देशमुख यांनी तातडीनं त्यांच्या अधिकारातील एक लाख रुपये पाठवलेले आहेत. मी पुन्हा ती रक्कम या कुटुंबाला कमी पडते अशा आशयानं पुन्हा मुख्यमंत्र्यांना अजूनही प्रत्येकी दोन तीन लाख रुपये जादा मिळावे या संदर्भानं सुद्धा तातडीनं मंगळवारी प्रयत्न करणार आहे. आघात झालेल्यांच्या पाठीशी उभा राहणारं हे सरकार आहे. पक्ष पार्ट्या या बाजूला ठेवूया आपण, परंतु मी राजकारणात स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांचा आशीर्वाद घेऊन चौऱ्याहत्तर साली आलो आणि चौऱ्याहत्तर सालाला राजकारणात पदार्पण केल्यानंतर आणीबाणीतील पंच्याहत्तर साली मी अतिशय प्रभावी काम केलं महाराष्ट्रात.
त्यात माझे कॉलेजची जीवनात ती तीन वर्ष वाया गेली. चार वर्षात त्यावेळी ग्रॅज्युएट व्हावं लागत होतं. मला ग्रॅज्युएट होण्यासाठी सात वर्ष लागली. ती तीन वर्षे माझी ह्या चळवळीत वाया गेली. परंतु आजपर्यंत जे मुख्यमंत्री अत्यंत प्रभावी मुख्यमंत्री झाले, वसंतदादा पाटील, शरदचंद्र पवार, शंकरराव चव्हाण, ए आर अंतुले खास करून यांनी प्रभावी कामं केली. परंतु माझ्या अभ्यासातून सर्वाधिक प्रभावी काम करणारा आणि गरिबांच्या पर्यंत पोहोचणारा मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेबांचा आपल्या सर्वांना उल्लेख करावा लागेल. अत्यंत दयाळू अंतःकरणातून गरिबांच्या संकटाला तातडीने उभा राहणारा त्यांचा स्वभाव आहे. कारण मुख्यमंत्र्यांनी स्वतः अठरा विश्व दारिद्र्य जीवनात भोगलेलं आहे आणि त्यामुळं आत्तापर्यंत मुख्यमंत्री सहायता निधी आजारी आणि अपघात या लोकांना जवळजवळ तीनशे कोटीच्या वर दोन वर्षात आकडा पार झालेला आहे. अजून एक कोटी ते प्रस्ताव या आठवड्यात निघतील आणि उद्या आचारसंहिता लागेपर्यंत चारशे कोटीवर आकडा जाईल. महाराष्ट्रात जे बाधित आहे, जे संकटात आले, जे आजारी आहे, ज्यांचा अपघात झाला, अशा एकाही माणसाला मुख्यमंत्र्यांनी वंचित ठेवलेलं नाही. सर्व फायली त्यांच्यासमोर ढिगार असतो फायली, परंतु ते दररोज संध्याकाळी पहिली फाईल क्लिअर कोणती करतात तर मुख्यमंत्री सहायता निधीची पहिली फाईल संपवतात आणि मग दुसऱ्या फायली बरोबर काढायला चालू करतात. एवढं त्यांचं मन या संवेदनशील मन आहे या कार्यक्रमात. आज मुख्यमंत्र्यांनी आपल्याला हे देणगी पाठवलेली आहे. प्रांत साहेबांच्या माझ्या हाती तुमच्यापर्यंत ती आलेली आहे. आम्ही एक माध्यम आहोत दोघं. हे दिले शासनानं, मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या अखत्यारीत हे दिलेला निधी आहे. अजूनही जादा वाढीव निधी मिळवण्याचा मी आणि प्रांत साहेब दोघं मिळून प्रयत्न करतो. जे संकटात सापडले त्या कुटुंबांनी दुःखातून आता सावरावं. दुःख हे सर्वांसाठी पाचवीला पुजलेलं आहे. कुणाला कोणत्या रूपाने येईल, कुणाला कोणत्या रूपाने येईल हे आपल्याला सांगता येत नाही.
परंतु समाजाची संवेदनशीलता चांगली असावी आणि खास करून कटफळ गावचं आणि गावकऱ्यांचं मी इथं अभिनंदन करतो की या संकटात या गावानं अतिशय चांगली एकजूट दाखवली, त्या सर्व अपघाती कुटुंबांना एक आधार दिला. सर्वांनी आपल्या स्वतःच्या घरातलं दुःख आहे ही भावना या ठिकाणी जागी ठेवली. आजारीपणामुळं मला येता आलं नाही, कारण तो माझा पहिला दीड महिन्याचा काळ हा गर्दीत न मिसळण्याचा होता आणि त्यामुळं मी शीख मौदात घरी असून सुद्धा कटफळला येऊ. आज कटफळ या गावी अठरा सात या दिवशी झालेल्या अपघाताला जे कुटुंब बाधित झालेली होती त्यांना मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडून मुख्यमंत्री सहायता निधीतून प्रत्येक कुटुंबाला एक लाख रुपये मदत देण्यात आलेली आहे. त्या विभागाचे कार्यक्षम प्रांतसाहेब आदरणीय अमित माळी साहेब व मी यांना आज चेक सुपूर्द या ठिकाणी केलेले आहे. ते चेक काय अडचण न येता बँकेत वटले जातील अशी प्रांतसाहेब दक्षता घेतील आणि चार दिवसात त्यांना रक्कम त्यांच्या हाती पडेल.